काय अरे ह्यो कोण आहे? अरे काय गाडीवर चालतोस काय अजून? येणं का नाना आप्पा. तर ठोसेघरला
तो मैंने करना चाहिए था.
ठोसेघरला परवानगी नाही व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी करायला. धाडस केलंय बरं का मित्रांनो. आवाज येतोय धबधब्याचा, आवाज येतोय धबधब्याचा खा.
वाह दीदी वाह दीदी.
Not bad, not bad. Now you.
तसं नाही हो, तसं नाही. मला बाई वाढव चला, धबधबव चला, चला satara ठोसेघर.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
अहो मग तुम्हाला काय लागली का? काय लागली काय ना? हं? असं का चालताय? असं का चालताय? मोडलाय कुठं? जादू नाही नाही, जादू थांबा थांबा. आ उ आ उ हा आ. डा.
अंधेरी रातों में सुनसान जगहों पे भूत निकलता है.
You don't know? Cheap people, cheap thing.
This is for you.
You know.
ये क्या है? I want to say sorry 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 sorry
हरामी हो बेटा.
Sorry चुकलं या मायला निळ अंगात येऊ नका.
सांभाळा.
डॉक्टर सांभाळा.
नाहीतर एक दिवशी
आईला पावसामुळे धोतर निष्ठायला लागले. चला आले चला पटकन सात वाजले, सहाला बंद होतं. हा काय तुम्ही
धोत्राच्या नादात गमावलं या बाईच्या नादात.
भरपूर कमावलं. सगळं धोत्राचं कमावलं.
तर उत्सव ठोसेघरला आलायस, कसं वाटतंय?
छान वाटते.
चांगलं वाटतंय?
छान.
चांगलं वाटतंय का? हम्म. आणि पूर्ण पाऊस पडतोय, चांगलं वाटतंय?
हे चांगलं नाही वाटत.
जाऊ दे मग, चला माघारी जायचं का इकडे जायचं?
तिकीट काढले.
घेऊन यायचं तेवढं पन्नास रुपये लावा तिकीट लावा.
तिकीट काढले.
तेवढं तर ना, पण तेवढ्याच मेस पाच अजून दहा रुपये मेस मेस जेवण आलं असतं.
मी ते- भाई मी ठोका मारला इथं लोकल.
मी काय म्हणते मी काय म्हणते चल माघारी जाऊया.
हा. आता मग कसं चार पावलं चालेल संपलायचे पन्नास रुपये. चला करा मित्रांनो, हे लय काय काय उगाच. हा बघा इथं वाघ बीग फिरतात. आयला, हे काय विषय?
आणि मधनं रोड आहे.
नाही नाही, हे काय विषय? मटकं कुठे गेलं याचं?
ते जरा.
विषय.
गेम केला.
इथं आंबा पिकायला पण आम्हाला विचारतो, आंबा पण पिकताना आम्हाला विचारतो का पिकू नको, पण इथं आंबाच नाही तर पिकणार कुठून?
डायलॉग बोला होता मुलगी बॅट चुकला.
चुकला का?
धबधब्या खाली आहे तिथं आपल्या
अरे मस्त कडक एकदम, लोकेशन भारी, विषय हार्ड.
इकडे जाऊया.
कुठं कुठं?
इकडे छोटे धबधबा आहे.
हा.
छोट्या धबधब्याच्या तिथून जाऊया.
हं.
तिथं ना अं, तिथे छोटा धबधबा आहे ना, तिथे असं अं,
इकडे सांग.
अं, ड- हे आहे ना डोंगर, डोंगराच्या खालचा असा स्पेस आहे, त्याच्या खाली आपण जाऊ शकतो.
हा. हा. येस.
गोवर्धन पर्वत आहे का?
पण अं, मग इकडं काय मग?
छोटा धबधबा तेच सांगते मी, तिथं चाललोय आपण. आणि इकडे मोठा धबधबा फक्त दिसतो धबधबा तिथे.
आयला इकडे छोटा धबधबा, मग इकडे काय?
मोठा.
हम्म, इकडे बारका भाऊ का? का इकडे मोठा भाऊ?
मोठा हो, तिकडे इकडे छोटा.
जायचं कुठे ते ठरवलं.
नक्की जायचं कुठे मग?
छोटा.
छोट्या का? आणि मोठ्याकडे कसं जायचं मग?
छो- मोठ्याकडे जायला
अहो, मोठ्याकडे जायचं, जमीन जुमला त्याकडे यायला पाहिजे.
मोठ्याकडे जायला आपल्याला अलाव नाही, आपण फक्त लांबून बघू शकतो.
काय काय?
आपल्याकडे आपल्याला मोठ्याकडे जायला अलाव नाही, आपण फक्त लांबून बघू शकतो.
अं, मग मोठ छोट्याला का आला होय?
छोट्याला पण अलाव नाहीये.
हा मग मग का चालीस मग तरी बी?
तारा लावल्यात. तोंडवर करून ना पैसे दिलेत ना.
आ? नुसती अंगात म्हणून चालली का फरशी खाली? Yes, this is.
जेव्हा अक्कल वाटत होता तेव्हा तू कुठे गेलतास?
हा.
चाळणी घेऊन गेलतास?
नाही, जेवाय गेलो, भूक लागली लई.
नाही नाही, मला असं वाटतंय
झोप लागली, डोळा
झोप लागली, डोळा लागला बोलता बोलता.
अरे पण त्याच्यानंतर पण तू गेला असशील ना, तर चाळणी घेऊन गेला असशील. त्याच्यामुळे कसं झालं, देवाने अक्कल दिली तर सगळी खाली गेली चाळणीतून.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आणि मग खाली गेलेली कुठे गेली?
आ?
खाली गेली.
त्याच्या खाली जे असेल त्यांना जास्त भेटले.
तिथं बघ. हा, खाली गेली कुठे गेली?
खाली गेली.
वर बघ.
वर बघ, इकडे बघ.
इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ. हा, एकदम कडक, चल.
क्या बढ़िया था गुरु.
काय लुकतच घेतोस का मला?
येस, लुक टेस्ट कसं आहे माझ्या ओझरड्यात, ओझरड्यात.
ओझरड्यात काय movie
हो, थोडं धबधबा आहे.
ओझरड्यात धबधबा, ओझरड्यात धबधबा बघायचं का? पण जो ओझरड्यात हितला नाही हो, आमच्या गावातला ओझरडा नाही तो. कुठला ओझरडे? कराडा नाही, कराडा.
असू दे रे, नाव तर त्याचं.
मग जिल्हा satara आणि गाव ओझर्डे, नावातच दहशत.
ह्याच्यात दहशत नाही, गावात दहशत असली तरी.
माझ्या का दहशत? मी का आतंकवादी वाटतो तुला?
आतंकवादी तर दहशत नसते फक्त.
आतंकवादीची प्रेम कहाणी.
आतंकवादी.
दहशत, दहशत सगळ्यांची असते.
रिस्क है तो इश्क है.
अगी अंदर कॉकरोच आहेस.
सुना है?
अगी अंदर कॉकरोच आहेस.
हर्षद मेहता का नाम सुना है?
नहीं.
नाही बी सुना.
नाही बघितलंय.
तो कोण आहे?
इंडियाचा बिगेस्ट स्कॅमर.
होय का?
तो म्हणतो रिस्क है तो इश्क है.
रिस्क है तो इश्क है.
नाही नाही, आम्ही म्हणतो की धाडस आहे तर विषय खोल आहे. चला, आमच्या दामात, आमच्या जोशात आणि आमच्या आवाजात.
मग विजय मारला कोणी?
विजय मारल्या आरसीबीचा आमच्या चोर आहे. होय बाबा होय. बघल का देव? बघल तर कमेंट कर भाऊ काही.
विजय भाई तुला उचलून घेऊन जातो तुला पण स्कॅम.
आईच्या गावात. कडक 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 कडक.
सर्वांना जर
सर्वांना जड आहे का करून बघ बरं कुसळ.
झाड नसतं, जाळे असते.
ढगाळ आभाळ गाठला आर शिकी शिकी इथं करू शकतो असं असं हात बीत वाकड करून. नका घाम आला चढून चढून.
अरे आपण चुकीच्या रोडने
हा?
धबधबाचा रोड कुठे गेला?
हे आराम इकडे खाली. तर मित्रांनो, अशा प्रकारे कधीही धबधब्याच्या ठिकाणी किंवा उंच ठिकाणी आला तर काळजीपूर्वक सर करा, मजा मस्ती कराच आणि अडगत करू नका, कारण की आपला जीव आपला प्राण खूप आपल्याला प्रिय असतो.
हो बाई, खरं आहे बरं का.
आयुष्य खूप मोठं आहे, थोडक्यात घालवायचं नसतंय. फिरा, एन्जॉय करा, एकदम राडा करा, पण सावकाश.
लवकर घालवायचं नसतं, घालवा तुम्हाला आयुष्य जीव द्यायचा, तुम्हाला वेळ येते तेव्हा जीव द्या.
हा आता ना घालू.
आता ना घालू, आता फिरायचं वय, मस्तपैकी राडा करा, माहोल करा, नाचा, गणपतीत नाचा, नवरात्रीत नाचा, दिवाळीत कपडे घाला, लाडू खावा, चिवडा खावा
हा हा
ए, मला घ्या की र.
हा हा थांबा, घे घे तुला घेतो.
आणि काय नाही मग बाजार परत रिपीट करा.
हा ही बघा, ही बघा, सोडलेलं बुजगावनं, सोडलेलं बुजगावनं, रानात पळून गेलं बुजगावनं.
तिथे बघितलं का सगळी पोरींची
तर आलोय धबधब्याच्या जवळ आलोय. चला आहे बघा, what is the nature beautiful.
हो नाही लय लोकांनी तेवढा असं
ए, सारा, सारा, किती सिरिया?
हा जर
प्री वेडिंग
एवढा लांब आवाज नाही येणार पाण्यामुळे खाली आला. एकदम भारी विषय, खतरनाक विषय, बघायचंय बघायचंय बघा नाही या.
हे बघा,
आईच्या का हे काय विषय दाखवतोय मी?
तिथे कशी काय
अरे हे काय विषय दाखवतोय मी? काय आत काय
अरे पहिले दगड बॅक साईड दिसायची, आता त्याने दगड टाकलेत, काय दिसत नाही. चला बाहेर.
नाही काय? वाव, पाणी कसं पडतंय,
कसं प्रेशर पाहिजे पाणी.
जोरात पाणी पडतंय. लहानपणी पोलिओचा डोस चुकल्यावर
असं होतं.
Sir sir sir
It's my life, it's now or never. But I ain't gonna live for.
बालपण जोपासायचं असतं, हरवून जायचं नसतं.
हा मग ह्यात उडी मार, मग ह्यात उडी मार.
मोठं झालं तर मी मारू शकते, पण there is not allowed.
हा
नंतर
हुशार आहे.
तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो मी हेल्मेट का घातलेलं?
नीट नीट आवाज नाही आला परत
मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का मी हेल्मेट घातलेलं पाहिजे?
का?
बघ ना भाई, हे बघ ना, पाहिलं खाली म्हणून हेल्मेट घालून आज बघ ना गोवा मला माहिती होतं येते म्हणून मी हेल्मेट घालणार.
होय का?
अच्छा, हमको सिखा रिया है।
वा वा वा, टॅलेंटेड टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजी.
सेफ्टी फर्स्ट.
<laughs> पडते ना माग तशीच.
मी पण येऊ का?
हा खेळ जा, जा की खेळ. <laughs>
ए, मी पण येऊ का?
हा जा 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 की जा.
माझे कपडे खराब नाही करायचे.
थांब दोन मिनिट दोन मिनिट. अय बाळा अय बाळा उड्या मार चल. मार की मार. हा परत नेणार नाही कुठं मग. हा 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 मार मार की हा.
मला उड्या मारायला काय नाही, लोकांना लाज वाटत.
आ, प्यारी समझ गई।
मार मारा मार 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 हा हा
असं माझ्या अंगावर उडतं, तुझ्या अंगावर नाही उडत आहे.
बरोबर.
बघितलं का अक्षय कुमार?
नाही.
नाही नाही.
मस्त जोक मारा रे, मस्त जोक मारा.
हा मस्त जोक मार रे. हात रे हात कर हात.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
बाई माझ्या लॉग मध्ये येणार सगळं.
ही दाता नव्हतं काढायला हात म्हणलं होतं.
हास्य कसं कोमल पाहिजे, हास्य कसं कोमल पाहिजे, हास्य कसं कोमल पाहिजे,
हा हा हास्य कसं कोमल पाहिजे,
नाही तर कोमल पुरी पण असतात.
कोमल चापट नाही, कोमल पाहिजे.
परत परत
हा
नको लागतं या.
हास्य कसं कोमल पाहिजे, तर कोमल काय पोरी असतात मग साठकीने वाजवत.
हा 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 हास्य कसं कोमल पाहिजे, नाही तर कोमल काय पुरी पण
गावात बाई जोरात टाकली विजय.
रिॲक्शन भारी आलाय.
हास्य कोमल पण पाहिजे.
अरे ऐक की हिथं असं दाखव काय नाही झालं ना, लांब पळ आणि तिकडे जाऊन वरड.
रील मध्ये घे, रील मध्ये घे, reel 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 घे ना.
ना.
हा, नंतर असं आहे, हे बघ, मैं नाचू आज थम थम थम, थम थम थम.
हा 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 अच्छा तिथं छमछम झाली सगळी. हा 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 एक दोन तीन. हा हा
वन टू थ्री स्टार्ट. मैं नाचू आज थम थम थम, हे थम थम. नीट बघ की.
हा हा बरोबर बरोबर.
वन टू थ्री स्टार्ट. इथे हात. मैं नाचू आज थम थम थम, हे थम थम थम.
हा नारी.
तेवढं सायलेंट करा.
हा पर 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 लास्ट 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 एक लास्ट एक.
मी शिकवते.
हा
A few moments later.
आज थम थम थम, नाचू आज थम थम थम, हे थम थम थम. नक्की नक्की.
ढगाळे आबाळे घातलं आग, पुरात वादळ पेटलं आग, ढगाळे आबाळे पेटलं आग, पुरात वादळ पेटलं आग, डोळ्यान मनन मनन दोन गाठला.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
Sir sir I I sir sir sorry sorry mistake sorry mistake
Sorry sorry sorry
sorry sorry.
उडव उडव उडव, तुझ्या अंगा उडवलो, तुझ्या अंगा उडवलो, उडव उडव पटकन उडव. उडव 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 उडव, दोघांनी उडवा, दोघांनी दोघांनी उडवा, दोघांनी उडवा.
तुम्ही दोघं, मी एकटी.
ये, नाही लागलं. येऊ भ्यायचं नाही, भ्यायचं नाही. अंगा उडव, अंगाव. जा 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 जा, मी आहे, जा. उडव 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 सोडती बघा असं उडव, बघा असं तिकडे उडलं.
बघू कोण जिंकतंय. ये ये ये.
दमल देव, दमल दमल दमल.
मित्रांनो, एक गोष्ट सांगायची तुला नाही मित्रांना.
हा. हा.
मित्रांनो, तुम्हाला माहिती स्वर्ग काय असतो? स्वर्ग बघितलंय?
काय असतो?
नहीं.
मरण्याच्या आधी बघू शकत नाही ना, पण तुम्हाला मी आज दाखवणार आहे स्वर्ग काय असतो. त्यासाठी तुम्हाला यावं लागेल फक्त आणि फक्त साताऱ्याला. दाखव स्वर्ग. This is स्वर्ग.
Wow, beautiful.
आणि तो फक्त आमच्या साताऱ्यातच बघायला मिळेल.
हा, satara अजून कुठं नाही बरं का, एकदम भारी विषय, क्वालिटी त्यांचा विषय.
आणि फक्त हेच नाही, आपल्याला वेगवेगळे व्ह्यू, चाळकेवाडीचा व्ह्यू, असं वाटतं की ढग ढग खाली आले, उतरले.
हा. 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 वा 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 वा.
इंद्र दरवाजा अप्सरा आहे, जशी मी जाणार आहे तिथे ते तुम्हाला दाखवणार मी.
जायचं आपण.
असं वाटेल की ढगामध्ये आले तुम्ही स्वर्गात. हे स्वर्ग एक, दुसरा स्वर्ग तिकडे, अख्खा साताराच स्वर्ग रे.
सातारा विषय खोल मित्रांनो, उडत यायच्या
यावं लागतं आमच्या साताऱ्यात.
नाच करते काय, या एकदा सातारला.
आणि फिर फिर पोरे फिर, मेल्यावर काय नाही भेटणार.
इकडे इकडे, एक दिन है ना, एक दिन किसी बेड पे सुला होगा ना तो सोचेगा कि satara में नहीं तो महाराष्ट्र में घुमा होता तो अच्छा होगा. जल्दी घूम भाई, जल्दी घूम, बहुत आयुष्य.
असं तर काय भावना समजून घ्या तुम्ही.
आयुष्य आयुष्य खूप मोठं मित्रांनो, फिरलं पाहिजे. नुसतं काम करून, जॉब करून पैसा कमवून उपयोग नाही. अरे कमवा, नुसतं कमवू नका, फिरा पण नुसतं राडा करा, विषय खोल करून टाका.
फंबल झाला असं तरी काय झालं, भावना समजा.
हा, नुसतं फिरा फिरा फिरा, फक्त फिरा.
चला आपण जाऊया सेकंड लोकेशन चाळकेवाडी.
चला.
ढगात ढगात फिलिंग ढगात आणि आम्ही पण ढगात आणि तुमच्या पण फिलिंग ढगामध्ये.
आम्ही पण ढगात.
हा, चला घेऊन जाते.
सोडायला ही काय बी बोलती मला हे, आम्हाला. हो हो
अंगात आलंय.
अंगात आला, अंगात आला.